गाड्या जुल्या सेमी फायनल या मैदानातला 6 पळतोय. कसा 6 पळतोय बघा. 3 ड्रोन या ठिकाणी आणि 2 कॅमेरा अचूक निर्णय टिपण्यासाठी सज्ज. सुंदर अशी गाडी पळते बघा. डोळ्याचा पारडा फेडणारी गाडी, आड्याला पाणी पड्याला छूट. अतिशय सुंदर. गेल्या सलग 5 मैदानाचा 1 नंबरचा मानकरी या मैदानाला फायनलला पात्र ठरला का? फक्त काही क्षण. सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर रावबाई पाटील अडवली कल्याण एमजी ज्वेलर्स बाबू शर्माने घरनिकी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला हाय गावदी प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण याचा मथुर आणि डावीला पाहिला बाबूसाहेब माने घरलेकी एमजी ज्वेलर्स म्हैसूर आणि बाळासाहेब माने घरलेकी याचा या ठिकाणी राजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली मथुर आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणि अच्युत ड्रायव्हर गाडी या ठिकाणी फायनल पात्र मथुर आणि राजा.